कोंढापुरी येथे कुलदैवत खंडोबा देवाची यात्रा उत्साहात. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील कुलदैवत खंडोबा देवाची यात्रा बगाड मिरवणुकीने उत्साहात साजरी करण्यात आली. मंगळवार दिनांक 23 एप्रिलला पहाटे भजनी मंडळाच्या भजनाने हनुमान जन्म साजरा करून कुलदैवत खंडोबा देवाच्या यात्रेस सुरुवात झाली. पहाटे 5 वाजता मल्हारगडावरील श्री खंडेरायाच्या मुख्य मंदिरात तसेच पुणे नगर महामार्गालगत असलेल्या खंडेराया पादुका मंदिरात अभिषेक करण्यात आला. सकाळी 10 वाजल्यानंतर झांज पथक वाजंत्र्यांच्या साथीत गावातील महिलांचा दंडवत पाया पडण्याच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. झांज पथकाचा खेळ पाहण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय पटांगणावर मोठी गर्दी झाली होती. यात्रेनिमित्त खंडोबा मंदिर, हनुमान मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय इमारत तसेच गावांतर्गत रस्त्याच्या कडेने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कोंढापुरी, कवठीमळा, रणसिंगमळा, रांजणगाव गणपती, लांडेवस्ती येथील ग्रामस्थ, नोकरी, व्यापार, व्यवसायानिमित्त बाहेरगावी स्थायिक झालेले कोंढापुरी येथील मूळचे ग्रामस्थ तसेच महिला, लहान मुलांनी खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी मंदिर सभामंडप, मंदिर गाभाऱ्यात गर्दी केली होती. उन्हाळ्याच्या झळा बसत असल्याने दुपारी देवदर्शनासाठी गर्दी कमी होती. देवाचे पुजारी गणेश शांगडे तसेच ग्रामस्थ विठ्ठल मारुतराव गायकवाड यांनी देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांना देवदर्शन सुरळीत मिळण्यासाठी प्रयत्न केले. गाभाऱ्यातील खंडोबा मूर्ती तसेच महादेव पिंडीला भंडारा वाहून भाविकांनी दर्शन घेतले. नैवेद्य तसेच श्रीफळ फोडण्यासाठी जय मल्हार यात्रा उत्सव समितीने मंदिराबाहेर व्यवस्था केली होती. यात्रा उत्सव समितीने केलेल्या व्यवस्थेचा आदर ठेवून भाविकांनी मंदिराबाहेर अगरबत्ती, तेलाचे दिवे, नैवेद्य ठेवून श्रीफळही बाहेर फोडले. जय मल्हार यात्रा उत्सव समिती मार्गदर्शक स्वप्नील भैया अरुणराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी 6 नंतर कोंढापुरी गणेगाव खालसा रस्त्यावरील विकासनगर येथून बगाड मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. बगाड मिरवणुकीत ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रात्री 7 नंतर काठीचे मानकरी दत्तात्रय लहानबा गायकवाड, अजय शेठ गायकवाड यांच्या उपस्थितीत ढोल लेझिम खेळाच्या तसेच वाजंत्र्यांच्या साथीत खंडोबा देवाची पालखी तसेच खंडोबा देवाची झेंडा काठी मिरवत ग्रामपंचायत कार्यालयापासून मल्हारगडावर नेण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.